नमस्कार मित्रांनो, आपल्या देशामध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यात अनेक लोकांना मोठं स्वारस्य असतं आणि आता सुदैवाने वेगवेगळे पर्याय या सोन्याच्या गुंतवणुकीसाठी उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे आता काही प्रत्यक्ष सोनं इन फिजिकल फॉर्म जवळ बाळगणं आवश्यक आहे असं नाही. त्यातलाच एक उपाय, एक पर्याय म्हणजे सार्वभौम सुवर्ण रोखे. त्या नावातच आहे सार्वभौम, याचा अर्थ शासनाने काढलेले. आणि ही शासनाने काढलेली रोखे किंवा बॉन्ड्स, ज्याला आपण सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स असं इंग्रजीत म्हणतो, ही योजना शासनाने नोव्हेंबर 2015पासून सुरू केली. म्हणजे तुम्ही या बॉन्ड्समध्ये पैसे गुंतवू शकता. 1 ग्रॅम इतकं किमान रोख्याची फेस व्हॅल्यू आहे, डिनॉमिनेशन आहे. 1 ग्रॅमपासनं 4 किलोग्रॅमपर्यंत एक माणूस हे सुवर्ण रोखे खरेदी करू शकतो. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे बॉन्ड खरेदी करताना त्या तारखेला जो काही रेट, दर शासनाने जाहीर केलेला असेल त्या दराने पैसे भरावे लागतात आणि मग 1 ग्रॅम किंवा त्यापेक्षा जास्ती इतक्या वजनाचं सोनं असलेले बॉन्ड्स आपल्याला मिळू शकतात. याची मुदत 8 वर्षांची आहे. 8 वर्षानंतर जेव्हा हे मॅच्युअर होतात त्यावेळेला जो सोन्याचा भाव बाजारात असेल त्या दराने तुम्ही घेतलेल्या ग्रॅमच्या रोख्यांचं तुम्हाला रक्कम ही शासनाकडनं मिळते. याचाच अर्थ असा की आपलं नुकसान होत नाही. याच्यावर 2.5% दराने दर 6 महिन्याला व्याज दिलं जातं. म्हणजे सोन्यातली गुंतवणूक आपली आयडल राहत नाही, त्याच्यावर व्याज पण मिळतं. सोन्याच्या दरात जी काही वाढ होत राहते ती वाढसुद्धा आपल्याला मिळते आणि नुकसान होण्याचा प्रश्न येत नाही. याच्यावरचा इन्कम टॅक्सचा जर विचार केला तर 8 वर्ष जर ही आपण रोखे स्वतःकडे ठेवले आणि मॅच्युरिटीच्या दिवशी त्याचे पैसे घेतले तर होणारा नफा हा पूर्णपणे कॅपिटल गेन टॅक्समधनं मुक्त आहे, माफ आहे. हे रोखे शेअर बाजारावर नोंदलेले पण आहेत.
त्यामुळे तुम्हाला जर ते मध्येच विकायची वेळ आली, इच्छा झाली, तर तुम्ही ते बाजारावर विकू शकता आणि त्याची रक्कम तुम्हाला मिळू शकते. हे बाजारावर जर विकले तर स्वाभाविकपणे त्याच्यावर येणारा कॅपिटलgaintax हा मात्र लागू होतो, पण त्यासाठी सुद्धा इन्फ्लेशन इंडेक्स लागू करण्याची सुविधा उपलब्ध आहे. 5 वर्षानंतर जर का तुम्हाला ते रोखे परत घ्यायचे असतील, म्हणजेच ते लिक्विडेट करायचे असतील, तर शासनच ते 5 वर्षानंतर परत घेऊ शकते आणि त्याही वेळेला होणारा भांडवली लाभ हा टॅक्सेबल होतो. थोडक्यात काय मित्रांनो, तर फिजिकल फॉर्ममध्ये गोल्ड ठेवायच्या ऐवजी ते डीमॅट फॉर्ममध्ये ठेवले, कागदाच्या स्वरूपामध्ये ठेवले तर आपली एक मोठी जोखीम कमी होते, ते सांभाळायची गरज राहत नाही. बाजारात विकायला गेल्यानंतर त्याच्या प्युरिटीचा प्रश्न येत नाही, कारण अदरवाईज ते 24 कॅरेटचं आहे की 22 कॅरेटचं आहे वगैरे सगळे प्रश्न संपून जातात. चोरीचं भय राहत नाही, करामध्ये सवलत मिळते, विक्री करायची आवश्यकता असली तर विक्री करता येते. अशा सगळ्या लाभांनी युक्त असे हे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स आहेत. शासनाने हे का बरं काढले? तर शासनाने काढण्याचं मुख्य कारण असं आहे की भारतामध्ये सोन्याची गुंतवणूक खूप मोठी होते आणि भारतात एवढं सोनं उपलब्ध नसल्यामुळे सोन्याची आयात करावी लागते. ही आयात करायची तर त्यासाठी मोठा विदेशी चलनाचा साठा लागत असतो आणि हा विदेशी चलनाचा साठा सहज उपलब्ध नसतो. शिवाय घेतलेलं सोनं हे काही वापरलं जात नाही, त्याचा काही इंडस्ट्रीयल यूज होत नाही. म्हणजे एका अर्थाने हे विदेशी चलन स्टॉकमध्ये, सोन्याच्या स्वरूपात स्टॉकमध्ये पडून राहतं. म्हणून हे आयात कमी व्हावी आणि लोकांनाही सोन्यात गुंतवणूक करायची इच्छा आहे ती पूर्ण व्हावी म्हणून शासनाने हे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स आणलेले आपल्याला दिसतात. आत्तापर्यंत याला फार चांगला प्रतिसाद हा गुंतवणूकदारांनी दिलेला आपल्याला दिसतो. आत्तापर्यंत 67 वेळा हे गोल्ड बॉन्ड्स विक्रीस आले. प्रत्येक वेळेला त्या त्या वेळेला बाजारात असलेल्या दराने हे गोल्ड बॉन्ड्स विकले गेले आणि त्यातून एकूण 72,274 कोटी रुपये लोकांनी या बॉन्ड्समध्ये गुंतवले. आता नोव्हेंबर 15पासून सुरू झालेली योजना आहे, त्यामुळे नोव्हेंबर 23मध्ये त्याची मॅच्युरिटी सुरू झाली. आत्तापर्यंत 67पैकी 4 वेळेला किंवा 4 ट्रँचेसची मॅच्युरिटी आली आहे.
परंतु याच्याकडचा ओघ मात्र कमी झाला नाही. आत्तापर्यंतच्या म्हणजे 23-24 या आर्थिक वर्षामध्ये, एका आर्थिक वर्षामध्ये 27,000 कोटी रुपयांचे गोल्ड बॉन्ड्स विकले गेलेले आपल्याला दिसतात. आता मी म्हटलं तसं 4 ट्रांचेसची मॅच्युरिटी आली, त्याचे पैसे शासनाने परत केले. त्याचा जर अभ्यास केला तर आपल्याला काय लक्षात येतं बघा. तर लक्षात असं येतं की याच्यावर परतावा हा दरवर्षी सुमारे 9 ते 11% इतक्या दराने झाला. म्हणजे काय, तर सोन्याचा भाव नोव्हेंबर 15ला ज्यांनी ते खरेदी केलं त्यावेळेला जो होता आणि 24मध्ये किंवा 23 नोव्हेंबरमध्ये जो होता यातला फरक आपण जर ॲन्युलाइज्ड केला, वार्षिक स्वरूपात मोजला, तर असं लक्षात येईल की 9 ते 11% इतकं ॲप्रिसिएशन दर वर्षाला या बॉन्ड्सवर झालं. शिवाय 2.5% व्याज पण दिलं. म्हणजे शासनाला किती परतावा त्याच्यावर द्यावा लागला, तर 9 ते 11% ॲप्रिसिएशन अधिक 2.5% दर वर्षाला याप्रमाणे व्याज. याचाच अर्थ व्याज अधिक हा जो काही ॲप्रिसिएशनचा भाग आहे त्याचा विचार केला तर शासनाला ते सुमारे 11 ते 13% इतक्या परताव्याने पैसे परत करावे लागलेले दिसतात. एका बाजूला हे आहे ॲप्रिसिएशन आणि व्याज, आणि दुसऱ्या बाजूला सरकारने सोडून दिलेला कॅपिटल गेनचा महसूल, कारण हे कॅपिटल गेनमधनं माफ आहेत, त्यामुळे त्याच्यावर अदरवाईज जो कर मिळाला असता सरकारला तो सरकारला मिळालेला नाही. या सगळ्यामुळे सरकारवर आर्थिक बोजा खूप झाला, कारण हे सरकारचं कर्ज आहे. सरकारने गोल्ड बॉन्ड्स दिले आणि बाजारातून कर्ज उभारली. आपल्यासाठी गुंतवणूक आहे, पण सरकारसाठी मात्र ते कर्ज आहे आणि या कर्जाची कॉस्ट ही खूप मोठी झालेली आहे. बरं, एका बाजूला कॉस्ट मोठी झाली ठीक आहे, पण इम्पोर्ट्स कमी झाले का, आयात कमी झाली का सोन्याची, ज्या हेतूनी हे बॉन्ड्स काढले? तर असं आपल्या लक्षात येईल की ही आयात पण कमी झालेली नाही. अगदी अलीकडचा विचार करायचा तर या वर्षाच्या पहिल्या अर्ध्या म्हणजे 6 महिन्यामध्ये सोन्याची आयात 16% वाढून 325 टनांपर्यंत गेलेली आहे. म्हणजे गोल्ड बॉन्ड काढताना दोन गोष्टी डोळ्यासमोर होत्या. एक, हे बॉन्ड्स काढले तर 2.5% व्याजदरात सरकारला कर्ज मिळेल, आणि दुसरं, इम्पोर्ट्स सोन्याचे कमी होतील. पण आता 4 ट्रांचेसचं रिपेमेंट झाल्यानंतर असं लक्षात येतं आहे की सरकारला एकतर व्याजाचा दर आणि परताव्याचा दर मिळून खूप महाग असंही कर्ज पडत आहेत आणि आयातही कमी होत नाही आहे. म्हणून शासनाने एक उपाय आत्ताच्या 2024च्या बजेटमध्ये केला आणि तो म्हणजे सोन्याच्या आयातीवरचा कस्टम ड्युटीचा दर हा 15%वरनं 6%वर कमी आणला. अपेक्षा अशी आहे की यामुळे सोन्याचे स्थानिक बाजारातील दर कमी होतील, परंतु हे होण्याची लक्षणं मात्र काही दिसत नाही आहेत. याचाच अर्थ असा होतोय की सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्समधनं कर्ज घेणं हे ना तर सरकारला व्याजाच्या दृष्टीने परवडतंय, कराच्या दृष्टीने परवडतंय आणि आयातीत सुद्धा अपेक्षित घट होत नाही आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे हे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स पुढे इश्यू करायचे की नाही करायचे याबद्दल शासन निश्चितच विचार करेल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. गुंतवणूकदारांसाठी मात्र अनुभव असा सांगतो की सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स ही एक चांगली, सेफ आणि चांगलं उत्पन्न देणारी अशी गुंतवणूक पर्याय निश्चितपणे आहे. धन्यवाद.